पप्पा, एक विचारू का?
विचार की बाळा.
आपल्या बैलगाडी संघटनेनं एक, दोन, तीन नेम बदल केले पाहिजे, कोणते ते सांगा की.
सांगतो आणि मित्रांनो, तुम्ही पण ऐका. पहिला नेम, जी गाडी खालनं सुटून अतिशय सुंदर पळून पुढं निकाल घेऊन मागचं चाक लॉबी होतं, त्याला निकाल आता बाद करत देतात लॉबी, पण तो निकाल बैल मालकाला दिला पाहिजे. का तर ती गाडी कुणामुळे फॉल होती? पब्लिकमुळे गाडी फॉल होती. निकाल घेत्यात, तोंडाला निकाल घेतो बैल आणि मागचं चाक अशी तिरकी गाडी जाते. त्यामुळं खूप मोठा बैल मालकाला सगळ्यात दुःख म्हणजे बैल लागून सुद्धा निकाल भेटत नाही. हा निकाल दिला पाहिजे. दुसरा नेम, जी हिंद केसरीची 18 फूट फाटी किंवा 15 फूट फाटी जी असेल हिंद केसरी फाटी, ती फाटी कंपल्सरी प्रत्येक मैदानात राहिली पाहिजे. का तर प्रत्येक मैदानात कुठल्या कोणत्या मैदानात बारकी फाटीचा सगळा हे होतोय. का तर कधी 12 फूट कधी फाटी, कधी 14 फूट कधी फाटी, एकच फाटी कंपल्सरी राहिली पाहिजे. का तर लय ठिकाणी गाड्या फॉलो होत्या बारकी फाटी असल्यामुळं. आज आपण कातरखटावमध्ये बघितलं, किती तर गट बाद झालं, किती तर गट बाद झालं, त्यामुळं तसं झालं नाही पाहिजे. आणि तिसरा नेम, सगळ्यात मोठा नेम म्हणजे गाडी जेव्हा गाडी आपली खालनं सुटते, खालनं खाली सुटते, जेव्हा लास्टला जी गाडी फॉल होईल त्या गाडीला निकाल दिला पाहिजे. का तर अख्खा गट बाद करतात, अख्खा पूर्ण गट बाद करतात, त्यामुळे सगळ्या बैल मालकांना गाड्या भरून घरी जावं लागतं. त्यात काय केलं पाहिजे, जी गाडी लास्टला फॉल होईल त्या गाडीला रितसर निकाल दिला पाहिजे. हे तीन नियम. आणि चौथा महत्त्वाचा नियम म्हणजे एका मालकाच्या दोन चिठ्ठ्या पडल्या पाहिजेत आणि त्याच मालकाची बैल पडली पाहिजे. का तर आता जर लय ठिकाणी दोन दोन, तीन तीन, चार चार चिठ्ठ्या टाकते ती आणि त्या बाकीच्या चिठ्ठ्या विकून टाकते ती, त्यामुळे थोडा घोटाळा होतोय. समालोचकला म्हणावं किंवा कमिटीला म्हणा, नक्की कोण कोणाच्या नावं पळते ती कळत नाही, ते कळत नाही. त्यामुळे बैल काय सांगा ना, एकाच्या मालकाच्या दोनच चिठ्ठ्या टाकायच्या, 2 ते 3, आणि त्याच मालकाची बैल पडली पाहिजे. दी दोन्हीचा पेहरा असला तर कुणाच्या नावाचं, त्या मालकाचा बैल, ह्या मालकाचा बैल, त्या गाड्याच पडल्या पाहिजे. नंतर आता कधी माझी गाडी एक चिठ्ठी शिल्लक राहिली, 2000 तो चिठ्ठी धर किंवा 3000 चिठ्ठी धर, मधनं लागली की तुला 2500 चिठ्ठी धर आणि 2000 चिठ्ठी, हे असं चाललंय. हे पूर्ण बंद केलं पाहिजे बाळा. मित्रांनो, खरोखर हे जर चार नेम बदल केलं आणि बैलगाडी क्षेत्र आपलं आणि उंचावर झालं. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या आयडीला फॉलो बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.